Hello everyone, welcome back to my YouTube channel. आजचा दिवस माझा अगदी नेहमीसारखा सुरू झाला. सकाळी उठल्यावर थोडं रूम अरेंज केलं, थोडी क्लिनिंग केली, कपडे फोल्ड केले. कसं असतं ना, घराचं वातावरण नीट राहिलं तर दिवस जास्तच प्रोडक्टिव्ह वाटतो. स्वयंपाक तर माझा सकाळी लवकर होतो, म्हणजे सर्वात आधी माझं जेवण बनवून रेडी होतं, मग बाकी दुसरे कामं होतात. दुपारी भूक लागली म्हणून मी गरमागरम पराठे बनवले. आणि हे लाडू मला माझ्या सासूबाईंनी बनवून दिले. आम्हाला मेथीचे लाडू आवडत नाही म्हणून त्यांनी खास ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवले, सॉफ्ट आणि टेस्टी. त्यानंतर घरातली काही छोटी मोठी कामं होती ती केली. ती तर छोटी मोठी कामं तर कधी संपतच नाही.